ते रडतोय, काय म्हणतोय तो?
की कसलं भारी वातावरण नाही, खाली पाणी वाहतंय बरं का, पण ते दिसेना झाडाने असं खळखळ खळखळ.
आपण हे जे फुलं आहेत ना फुलं, याचा एवढा सुंदर वास येतोय ना, कशी झाली एकदम एकच.
हम्म. सुंदरच वास येतोय. हा लई छान आहे, एकच नंबर फुलं आहे.
हा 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 लय भारी. कशाची फुलं आहेत ही, कसे झाड आहे?
कशाची फुलं आहेत काय माहिती, एकदम सुंदर वास येतोय पण.
थांब मी असं दाखवतो, कुणाला जर माहीत असेल. अयो हा बघा कसा मेकअप चाललाय. अरे एवढं नटायचं असतं काय?
हम्म.
मग ती गडीन त्या स्टाईलमध्ये बांगड्यान गजरान साडीन चंद्रा आणि काय बो ही ब्लाऊज बी शिवून आणलेलं आहे तीन काय बाबा बाबा लईच आईस असतील का लग्नात म्हणलं ना, लेडीज म्हणलं की लय नखरा असतो बुवा. आम्ही नाही बा एवढं नटत, नुसतं शर्ट अंगावर घातलं की पावडर लावली थोडीफार आणि केस बी विचारले ती विचारले आपले थोडेफार हेअरस्टाईल की झालं.
हम्म.
हां तुमचं किती नखरा असतोय आता, गाजरान मोकळे केस, कधी इनीचे केस, आंबाडान तांबाडान. दिदे तू तर काय गागराच घातलाय बा.
फॅन तर लावू दे आपल्याकडं.
फॅन चालू आहे. कल्याणी नटून रेडी झालेली आहे आणि विराज पण रेडी झालेला आहे. आम्ही चाललेलो आहे आज लग्नाला. काय तर आजचा विषय असा आहे की आज आम्ही चाललेलो आहेत लग्नाला, मी आणि दीपाली आणि विराज, पुन्हा सर्व फॅमिली चाललो लग्नाला. लग्न आहे आम माझ्या चुलत भावाचं लग्न आहे, त्याच्यामुळे आम्ही लग्नाला सगळी फॅमिली चालवतो. ऑल सगळे घरचे येणार आहेत, पण आता मी दीपाली आणि विराज गाडीवर जाणार आहेत, बाकी काय आपल्या आपल्या हिशोबाने जाणार आहेत. आम्हाला दुकानामुळे थोडा उशीर होईल म्हणून आम्ही गाडीवर मोटरसायकल चाललेलो आहेत. तर दीपालीचं चाललं आता सध्याला, म्हणजे कसं नाटाफाटा चालू आहे. माझं आवरलंय, तिचं आवरलं की आम्ही जाणार आहेत लग्नाला. दीपा आवरलं तुझं?
वाटाणा.
ए इकडं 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 काय इकडं बघा, चला इकडं बघा. तर आता आम्ही लग्नाला चाललो म्हणून सगळी तयारी झाली. दीपाचा मेकअप चालू आहे, काजळ वगैरे लावण्याचं काम चालू आहे आणि दीदी पण रेडी झालेली आहे. विराज रेडी झालाय, पण विराज थोडा वेळानच करतोय. तर बघा आमचं कसं चाललंय, दीपा चाललाय नाटाफाटा. तर आता आम्ही जाणार आहे. आवरतोय लवकर आवरा, चला लग्नाला जायचं, उशीर होतोय. दीपाली चालली, हात कर, चालली सगळे लग्नाला. लग्नाला चाललंय पिकअप. चला मला पण आवरायचंय जायचं. आता पिकअप बी गेलंय, माझं पण आवरलंय, दुकान बंद करतो आणि मी पण लग्नाला जातो. तर बघतो लग्नामध्ये काय दाखवता आलं तर ते पण प्रयत्न करतो लग्नात, जेवढं होईल तेवढं दाखवतो. आता ते गेलीत, चला मला पण जायचंय. सर्व लग्न दाखवायचं म्हणजे नाही, पण जेवढं होईल तेवढं थोडं थोडंसं दाखवायचा मी प्रयत्न करतो. पूर्ण व्हिडिओ बघत राहा लग्न कसं आहे. आणि बघू, घराला कुलूपच नाही लावलं, सगळेजण लग्नाला गेले सगळे, आणि सगळे गडबडीत. आई म्हणली नाही दुकान आपलं घर लाव, वडील तर गेलेच गेले, आणि दीपाली काही गडबडीत गेली. शेवट दुकान मला बंद करावं लागलं. दुकान बंद करून इकून तिकून कुलूप लावून सगळं आवरून सगळे कपडे आत टाकावं लागले. आणि विशेष लग्नाला जायचं आहे म्हणून हे घर उघडंच राहिले गडबडीत, मग हे बी लावून टाकतो कुलूप. अशी काही गडबडी शंभर टक्के गोळ होतोच.
तर सर्व कुलप वगैरे लावून दुकान वगैरे बंद करून आता चाललोय मी लग्नाला. आता गाडी आहे आपल्याकडे, गाडी घेऊन निघायचं आहे लग्नाला. आता मी एकटाच राहिलोय लग्नाला जायचा आणि दीपान ते सगळे गेलेत. तर आता मी असा रेडी झालो एकदम. तर कपडे बिपडे घालून आता जायचं लग्नाला. तर चला, लग्नातला काय असेल ते आता बघू आपण. तर आता कल्याणीमध्येच होती, कल्याणी आलती तिच्या पप्पाबरोबर, पण पप्पा अजून कोणतरी यायला लागले म्हणून थांबले. पप्पा आणि मम्मी कोणाची वाट बघत तोपर्यंत मग कल्याणी म्हणली मी येते जाते काका पुढं, काका बरं पुढं जाते म्हणली. मग कल्याणीला घेतलं मी गाडी. आता आम्ही चाललो लग्नाकडे पुढं. कल्याणी चालायचं ना आपलं? मम्मी आणि पप्पा येते मागून ते तोवर सगळेजण. अक्षता अक्षता हां झालं या फोटो बी काढले, फोटो बी काढले सगळंच.
फोटो काढा ना.
सागर शेटला हा हसले हो. हा दीपा जायचं का आता मंदिरात जाऊन यायचं का?
हम्म
हा मंदिरात जायचं.
चला मंदिरात आता. हम्म चला.
विराज, अय विराज
माझा दादाचा एक काढा ना फोटो काढा आमचा.
काढू काढते.
आपल्या
काढले का? हा आम्हाला काढायचे ना तुमच्या बरोबर. चल दीपा फोटो काढायचं चला. चल कल्याणी झालं फोटो करून. विराज, विराजचा बी काढला. दीपाचा चाललाय फोटोशूट. व्हिडिओ का फोटो का रील बनते काय की बरं बनव बरं का दीपा. तुम्हाला कासव बघायचं असलं ना गपचूप जायचं, आवाज करायचा नाही बरं का. आपण कासव बघू हा, आवाज नका करू हा
बोलू नको गप, बोलू नको गप, बोलू नको गप.
बरं का, बोल नका. कासव बघायचं ना तुला विराज, कासव बघायची ना गपचूप.
हा बघायचंय.
विराजला उचलून घेते का असेच येतो ना गपचूप.
नको येतोय दादा, उचलून उचलून घेऊ का तुला? कसा बघायला वाढायचं आवाज करायचा.
ओरडायचं नाही, आवाज करायचा नाही. आवाज केला तर पळून जाईन कासव.
तो गेलो तो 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 काय ते खाली खाली गेलं तो तो बाय बाबा बोल नको. गेलं बोललं की गेलं, बोललं तर कसा गेलं. ती खार होय खबूत खबूत खार ती आहे तिथं, ते बांधणे खेळून गेले त्यांच्या घरी आता. हा कुठे गेले माहित नाही तुला? चप्पल आली कुठं? तिकडे बघायचं होय. इकडे बघ कुठं भाऊ आहे ना तिकडे बघू नको भाऊ. मग तिकडे बघ कसं डोंगर आहे माग, उंच आहे का डोंगर? हा आणि इकडे खारुताई बांधणे खेळतात. चला चला मम्मी चालली, चल चल चल. काय म्हणतो आपण खार म्हणतो ना, दोन तीन खारी इथं बांधणे खेळतात आणि त्याला विराज बघतो कुठून आल्यात ते इथंच राहत असते जंगलात ह्या झाडात.
आल्यात.
चला
बाय. चला आता हा महादेव दऱ्यामध्ये आम्ही आलेलो होतो आणि आता घरी चाललेलो आहेत.
घ्या चप्पल घालून. नाही
मग
चला चला लवकर, उशीर झाला आहे, बसा गाडी.
माझी पर्स
परस आहे, परस आहे, घ्या परस बी गाडी लटकेली.
करावं दे.
हम्म, चला इकडं डोंगर बघा. चलायचं विराज काय म्हणतो?
हम्म विराज चला शवताला दिल्यात.
विराज चालायचं घरी? तिकडं डोंगरावर आहे, ते डोंगरा डोंगरावर जायची म्हणतो फिरायला.
बरं शवताला दिल्या. बरं चला
चला
शवताला दिल्या.
फुलं आहेत ते
हे बघा, हे इकडे एक फुलं आहेत बरं का, ते असं छोटे छोटे मोगऱ्यावानी फुलं आहेत.
इकडे आहेत का ह्या साईडला?
इतका सुंदर वास येतो यांचा. इथं एक जाळी, हे बघा हे बघा हे बघा हे बघा हे बघा.
कुठे हे ना?
हा
हो काही फुलं आहेत कशाचे आहेत काय की आम्ही महादेव दऱ्यात आलतो आणि असला भारी फुलाचा वास येतोय ना, ही लय लय फुलं आलीत.
असले भारी फुलं आहेत ना. आणि डोंगर बघा, आणि देव कुठे आहे बघा आता. डोंगर किती उंच आहे आणि एवढ्या ज्या एवढ्या म्हणजे हा पाठीमागं मंदिर आहे, दिसत नाही मंदिर झाडांनी.
डोंगर किती उंच डोंगर आहे. मंदिर इकडे आहे ना पाठीमागं, इकडे पाठीमागं मंदिर आहे, आता दिसत नाही इथून. हा
पण हे कसला डोंगर इकडचं दाखवा, इकडचं हे बघा, हे चारही पण बाजूनी बघा.
हे डोंगर ओ ह्या डोंगराला लय फुलं आहेत. हा हो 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 ते फुलं बघ, त्याचे पांढरे पांढरे फुलं, सगळं त्याचाच वास आहे, एकदम मस्त आहे.
हा हे तिकडे जास्त फुलं आहेत ते बघा. हा ते सगळं त्याचाच वास येतोय अख्खे फुलं. एक वेळेस आम्ही आलतोत ना त्यावेळेस मोर बघितला होता, मोर.
हा मोर तू कशी दिसणार आहे मग?
हा डोंगर आहे ना इथं म्हणजे नाही का एक वेळेस एक वेळेस आम्ही आलो होतो ना त्यावेळेस मोर एकदम सुंदर असा पिसारा फुलून बसलेला होता तिथं.
हा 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 हा
पुढं पुढं पाणी आहे थोडंसं तिथं, त्या पाण्यापाशी एकदम असा पिसारा फुलून बसलेला होता.
हा हा हा
आणि इतकं छान म्हणजे नाही का प्रत्येक पक्षी इथं, प्रत्येक कुठला पण पक्षी आढळतो ह्या ह्या वातावरण ह्याच्यात. म्हणजे ह्या हे जेवढे झाड आहेत ना एवढ्या झाडात हर एक पक्षी आहे.
हा हा थांब विराज, विराज थांब ना, थांब.
आणि फुलांचं तर विचारूच नका, फुलं तर एवढे छान छान आहेत.
हा
हे बघा हे किती छान फुलं आहे ते बघा, त्याचा वासच एवढा सुंदर येतोय, इतकाच भारी वास आहे त्याचं फुल.
हा हा
मी तुम्हाला आणून दाखवते.
आणि गेली फुलं आणायला.
हे बघा काटे बिटे आहेत का?
कशाची फुलं इथं? तर ह्या इकडे नाही,
पण नाही, काटे नाही, काहीच नाही. अहो काय माहिती हे.
कसं झाड आहे ती माहिती का? पण झाड कशाचं माहीत नाही, पण दीपा गेली फुलं आणायला. ह्या साईडला बघा कसा डोंगर आहे, इकडे सगळे ते फुलं आहेत.
वाव इतकंच मस्त हे मोगरा म्हणता येणार नाही ह्याला, काहीच नाही, मोगरा म्हणता येणार नाही.
हा कशाचं झाड आहे?
हे जरा वेगळंच आहे काहीतरी.
बरं बरं हे आपण व्हिडिओमध्ये दाखवू कशाचं झाड आहे सांग.
हा कमेंट मध्ये सांगा हे कशाचं फुल आहे ते.
एवढं भारी वास येतोय.
हा धर वास घे.
त्याला दाखव वास घेता.
वास कसा येतोय पिल्लू?
हा एकच नंबर वास, किलो वास घे,
कसा येतोय? एकच नंबर. कसा?
एकच नंबर. यम्मी यम्मी वास येतोय भारी, खायला नाही.
वाव
वाव सुंदर वास येतोय खरंच. झाड कशाचं माहित नाही, जर कशाचं झाड असलं तुम्हाला माहित असेल तर कमेंट करून सांगा.
सांगा. हाय फुल कशाचं आहे हे?
मस्त आहे, पण फुल कशाचं आहे, झाड कशाचं आहे, पण हे फुलं एवढे सुंदर आहे का?
झाड नाही म्हणजे झाड नाही ते वेल आहे, वेल वेल.
वेल आहे का? वेल आहे का हो?
हा
पण लईच असं झाडा वेल चढलाय म्हणून झाडासारखं वाटतंय का?
झाडावर वेल गेलेला आहे. हे बघा, हा इथं पण वेल आहे, इकडून नाही दिसणार. हे बघा हा वेल आहे, पूर्ण पसरलेला वेल आहे हा झाडांवरती. छान एक एक एकदम मस्त आहे नाही का?
थोडं पलीकडे जाऊन आम्हाला दाखव ना, मी हे झाड बघा ना, इकडे इकडे सगळे येईल त्या साईडला दीपा, त्या साईडला बघा ना, ही साईडला सगळा डोंगरावर सगळी तसलीच वेल आहे.
हम्म हम्म वेल आहे.
हे सगळं वाट. आता दीपा म्हणजे खोकल्यासाठी औषधी झाड दाखवती, दाखव.
तुम्हाला मी दाखवते कुणाचं हे असेल ना तर ते खोकल्यासाठी हे पान खायचं.
हा
हे बघा हे एक झाड आहे, हे बघा.
कोणतं झाड आहे का? अरे दीपा ती कशाचं आहे माहिती का दीपा?
कशाच आहे काय?
अरे ही दिसतंय रे ती करंदाचं झाड आहे ती.
नाही नाही हे करवंद नाहीये, हे झाड आहे.
हा
हे मी माझ्या मामाच्या गावाला गेल जा, जायची ना पहिली, तर माझी आजी ना ह्या झाडाचं पान मला द्यायची आणि असं खोकला बिकला आला ना तर खा म्हणायची.
हा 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 बघ बरं, मला तर वाटतं करवंदाचं झाड आहे पण
तुरट लागतंय आणि मस्त झाड आहे हे, पाला खाण्यासाठी छान आहे.
असं ना,
आणि हे जर पाला खाल्ला तर कसलाही खोकला येत नाही.
असं आहे का?
हम्म तुर एकदम तुरट लागतंय मस्त.
मस्त पडतो. विरा विराज विराज म्हणतोय खाऊ द्या.
द्यायचं तुम्हाला तांबार? हम्म नको तुला, मी खाल्ले.
नको नको नको, मम्मीने खाल्ले, तू नको. आणि चला
असं तुरट पान तोंड पडतं त्याने, खोकला येत नाही.
चला आता
माझ्या आजी म्हणायची.
थोडं घाण येते पण नको. थोडा वेळ थांबलो, फुलाचा वास मस्त येत होता, मग सगळे थांबलो.
हम्म
एकदम भारी येतोय ना असा, एकदम सेंट मारल्यासारखाच वास येतोय मस्त एकदम, एकच नंबर.
हम्म
सगळ्या ह्या डोंगरावर तीच फुलं आहेत पांढरी, हे येलं आहेत ना, अशी येलं आहेत, मस्त आहेत. तर आम्ही रोडच्या कडाला थांबलो, मस्त असं वातावरण आहे डोंगराच्या कडाला, इकडे डोंगर आहे पाठीमागं. आणि दीपाली गेली कवाट शोधायला, कवटात झाडेवर. आणि कवाट सापडलं का? सापडलं का कवाट? कच्चे कवाट आहेत पण, कच्चे कवाट आहेत र.
कच्चे आहेत कवट, कच्चे आहेत कवट
हा कच्चे आहेत कवटं, पिकलेले नसतील, पिकलेले असले पडले असले तरी कशाचं काय.
पडतेत पिकल्यावर आपोआप
मागं कसा सुंदर असा डोंगर आहे, तो दिसतोय का डोंगर पाठीमागं?
आपोआप पडतेत. हा
असं मस्त वातावरण झालंय, ऊन पडले.
मला बसू दे.
आता भरपूर असा टाइम बी झालाय. विराज थांब, दुकान उघडायचंय, भरपूर टाइम झालाय, लग्न बी लागलंय.
घरी चला, दुकान उघडायचंय आपल्याला.
दर्यात गेलतो तर महादेव दर्यात दर्शन घेतलं. विराज तर ऐकतच नाही, याडून करतोय. घ्यायचं घ्यायचं थांब थोडं. तर विराज बी बोलतोय. तर हां तिकडे समोर आमच्या समोर कसं शेतात सगळे लोक कामं करतात, किती मस्त असं वातावरण आहे. डोंगर, हवा, वा गारा वार, म्हणजे हवा एवढी भारी सुटली ना, मस्त दीपा.
त्यांना वारा म्हणताय ना गारा म्हणताय.
<laughs> तर रोड आहे, रोडच्या कडाला बघा काम चाललंय शेतात, इकडे लोक कामं करीत आहेत. आणि कांदा आहे, पुढून आलंय पिकअप. आणि हिदा आहे कावटात झाड, तर दादा निसता म्हणतोय कावट कवट.
ती कवट होय. पांढरे पांढरे कवट आलेत पण पेकलेले नाहीत, कच्चे तर.
पिकलं तर ती खायची.
हा पिशवी की भरते पा.
कशाला दिली होती?
हा घ्यायची घ्यायची.
खायची.
चला चला. बघा कसं सुंदर असं वातावरण आहे, डोंगर वगैरे, पाठीमागचा डोंगर. भूक लागली?
अयो भूक लागली, चला बाई त्याला
आता लग्नात जेवण करून भूक लागली का? चला घरी गेल्या जेवण करायचंय.
त्याला किती पोटभर खाल्ले का नाही खाल्लं, चला.
ती कवटच पाहिजे होय? कवट पाहिजे, ती खाल्ल्या पोट भरण का? बरं बरं, काढू एखादा दगड हाणू. चला. काय दिदे, चल चल,
अहो तुम्ही उघडा अगोदर.
उठा, चला.